हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. कशा आहात सगळेजण? झालं का नाही जेवण वगैरे? तर बघा, माझी मी आत्ता कामावरली, शिवची आंघोळ झाली, शिवची आंघोळ झाली, सकाळपासून चाललेलंच आहे. आणि आता जेवण काय करायला वेळ मिळालाच नाही, कारण रात्रीचं सगळं शिल्लक होतं. तर धुणं वगैरे झालं, बाळूती वगैरे धुतली पोरांची, चड्ड्या वगैरे धुतल्या पोरांच्या. आणि आता बसल्या बघा, लाईक कसं तरी झाले. आता वाजले त्या मला वाटतं बारा साडेबारा पावणे एक झाला असेल सहज. आणि इतकं चक्कर नाही आल्यासारखं व्हायला लागलं आहे, बोलायलाच नको. आता हे बघा, ही पोळ्याची आमटी स्पेशल असं ताट, पोळ्याची आमटी, भात आणि चपाती सगळं रात्रीचंच आहे. आता सकाळी पोळ्या होत्या, रात्री चपात्या केल्या होत्या, आमटी होती आणि छान लागते दुसऱ्या दिवशी आमटी. तर जेवते आता पहिली, म्हटलं एक व्हिडिओ करून टाकावा, कारण तेवढा वेळच मिळत नाही व्हिडिओ करायला. तर मला फक्त सगळ्यांना एकच सांगायचं आहे, श्रीमंती आली म्हणून माजू नये आणि गरिबी आली म्हणून लाजू नये. बरोबर आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आज लय चक्कर आणि आल्यासारखं व्हायला लागलं आहे. गार वारं सुटलेलं बाहेर, धुणं बिणं धुवून घेतलं, वाळत टाकायचं राहिलं आहे. तावरते जेवते. तुम्ही जेवला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या ऐश्वर्याताई चुकीचं बोलता का बरोबर बोलता ती पण नक्की सांगा कमेंटमध्ये.